म्हणून कोण्याही गावात कुठेही सप्त्यामध्ये तरुण मंडळीचा जास्ती सहभाग आहे आणि हे गरजेचं आहे. तरुण मंडळी इकडे येणं फार विशेष गरजेचं आहे, नाहीतर आतापर्यंत बऱ्याच गावानं म्हाताऱ्या माणसानं सप्ते पडू दिले नाही, भजन पडू दिलं नाही, नवीन पोरं वाढू दिले नाही. आपलीच तरा नवीन पोरं आले की त्याला आले आल्याच म्हणायचे, नीट वाजव, टाळ फुटल. आणि ते ऐकणं गेलं की मग म्हणायचं बाप तर पट्टी देत नाही, म्हणजे फाळा. ते आमच्या इकडं पट्टी म्हणतात, तुमच्या इकडं कापसाची पट्टी म्हणतात. बाप फाळा देत नाही आणि उगाच जोरात टाळ वाजवायला, मग ते राग राग टाळ ठेवतंय आणि घरला जाते. म्हणून एक रामदास स्वामीचा जे श्लोक आहे का ते प्रत्येकानं ध्यानात धरला पाहिजे. कोणाला कोणतीही कला असू द्या, गायकाला गायनाची कला असेल तर आपल्या कोण चार पाच तरी गायक तयार व्हावं. आता ही वाजण्याची कला आहे का चांदोजी, तुमच्या जवळच राहिल्यावर काय उपयोग आहे? तुमच्याकून असे वाजणारे दहा पाच तरी तयार व्हावं. म्हणजे ज्ञान जसं तुम्ही देताल तसं वाढत आहे आणि ते तुम्हाला शेवटाला काम देत आहे. म्हणजे तुम्ही थकल्यावर. आता हे चांदोजी किती दिवस वाजिणार आहे?
दोन तीन वर्ष.
नाही, दोन तीन वर्ष नाही, दहा पाच वर्षे. नाही तर हे वाजिणं सोपं नाही हो. सगळ्यात कष्टाचं काम म्हणजे वाजिणं आहे. सगळ्यात कष्टाचं. हात दुखत आहेत, खुबे दुखत आहेत, हे का सोपं आहे का? जास्ती कीर्तनामध्ये कष्ट मर्दंग्याला आहे, दुसऱ्या नंबरला भजन्याला आहे आणि तिसऱ्या नंबरला चोपदाराला. कारण चोपदाराला नाचल्याशिवाय कोणी बोलीत नाही. नाचा येणं गेलं की म्हणतात ह्याचं फेल कार्यक्रम आहे. आता आम्हाला का आहे नुसतं बसायचंय गणपती बापा बसल्यावानी आणि उद्या दोन दोन गोष्टी काहीतरी सांगायच्यात. म्हणून सगळ्यात पहिले कष्ट मर्दंग्याचे, दुसरे भजन्याचे. आमचे काहीच कष्ट नसून एक ही अशी नारदाची गादी असल्यामुळं श्रीगुरूची सेवा म्हणून सिनी जर करीत असतो तर तुम्ही खरा परमार्थ करा का खोटा करा, लोक प्रेम मात्र खरं करतात. विठाला तरुण पिढी तयार करणं म्हणजे म्हातारपणची सोय आहे. आता आपण आज न उद्या थकणारे आहोत का? तर आमच्या मारोतराव महाराजाला शेवटी शेवटी लोक उचलून घेत होते. कशामुळं? महाराजानं नुसतं एकट्यानं कीर्तन करून फुगीरपणा दाखविला नाही. कोण्याही जातीचा असो, गरीब असो, श्रीमंत असो, असे हजारो कीर्तनकार तयार केले आमच्यासारखे.
म्हणून आता हे हजारो कीर्तनकार तयार केलेले असल्यामुळं त्याचं नाव आजरामर राहिलं. म्हणून रामदास स्वामीचा श्लोक आहे, जे जे आपण अशी ठावे आणि ते ते इतर अशी सांगावे आणि शहाणे करोनी सोडावे सकळ जन. म्हणून एक आता इलेक्शन म्हणून मला मला सांगायचं नाही, पण काहीतरी आपल्या भारताला, आता कोणी नाराज होऊ नका बरं, मी कोण्या पक्षाचं म्हणून नाव घेईन, पण प्रभू रामचंद्राचं मंदिर करण्याला योगदान कोणाचं आहे? हा हा म्हणजे तुम्हाला का म्हणायला व्हायलो मी म्हणल्यावर काही म्हणायचं हे गप कर, नाव घेऊ नको, हे इलेक्शनचं बाजू सांगा ना मी. पण प्रभू रामचंद्र पाचशे वर्षाच्या नंतर अयोध्येमध्ये जन्मभूमीमध्ये जर विराजमान झाले असतील तर आपणाला स्वाभिमान का असू नये? याचा धरील अभिमान,
अभिमान करीन आपुले जाताना, करीन आपुले जाताना, करीन आपुले जाताना. याचा धरीन अभिमान करीन आपुले जतन, करीन आपुले जतन, करीन आपुले याचा धरीन अभिमान करीन आपुले जतन. याचा धरीन अभिमान करीन आपुले जतन. याचा धरीन अभिमान करीन आपुले जतन, करीन आपुले जतन, करीन आपुले जतन. याचा धरीन अभिमान करीन आपुले जतन, करीन आपुले करीन आपुले जतन, जतन.
याचा धरील अभिमान करील आपुले जतन. आप आपला आपल्याला स्वाभिमान असलाच पाहिजे, ते स्वाभिमान जतन केलाच पाहिजे. की हे आपल्याला गरजेचं होतं की अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राचं मंदिर होणे आणि मूर्ती स्थापना होणे हे गरजेचं होतं. ते आपलं काम झालेलं आहे. आणि तेव्हापासून पूर्ण भारतामध्ये कोण्याही गावामध्ये धार्मिकता जास्ती अंतकरणामध्ये उत्साह वाढलेला आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदाय हा मोठा आहे, कीर्तन प्रधान आहे. म्हणून ह्या अखंड हरिनाम सप्त्यामध्ये कोण्याही गावची तरुण मंडळी पुढे आलेली आहे. आणि तरुण मंडळी पुढे आल्याशिवाय परमार्थाचा विकास होत नाही.
तरना भाग्यवंत नटे हरी कीर्तनात मरा पंढरीचा देव मनी धरनिया
तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. तरुण असावं भाग्यवंत असावं ते हरीच्या कीर्तनात नटत आहे. अभाग्य तरुण इकडं नटत नाहीत. अभाग्य तरुण तिकडं वरातीत नटत येत. इकडं किती हाका मारू द्या येत नाहीत. म्हणून तुम्ही नेहमी सांगत असतो, कीर्तनाला टाळकरी बी असं जाव तरुण, मृदंगाचार्य बी असं जाव तरुण, येणेकरी बी असाच असला पाहिजे तरुण. आता हे तुम्हाला दिसत असेल म्हातारं, पण एक तरी भजन्या नाचलाय का असं? मग तुम्ही नाचले तरी तसं नाचा येत नाही,
असं नाही नाचायला आम्हाला.
तसं नाही नाचा येत. ते तिडीमिडी चवत नाल्या ते ज्याची त्याला कलाच आहे अलग अलग. ते तुम्ही पायाकडे बघितलंच नाही त्याच्या. कीर्तनकार बी असावं तरुण, आणि मग या अर्ध्या तिकटाचे ऐकतात घरून. म्हणून तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. म्हणून आपल्याही गावचे तरुण मंडळ या कार्यक्रमामध्ये उतरलेले आहे, म्हणून एवढा उत्साह वाढलेला आहे. महाराजांच्या अभंगामध्ये कलियुगामध्ये कीर्तनासारखं साधन मोठं कोणचं नाही.
कारण कृतायोगात, त्रेतायोगात, द्वापारयोगात साधनं अलग अलग होते देवप्राप्तीचे. जपानं देव भेटायचा, तपश्चर्यानं देव भेटायचा, पूजेनं देव भेटायचा. पण आता या कलियुगामध्ये जपन तपन ते अनुष्ठानन यज्ञन ह्या गोष्टी होणं शक्य नाहीत. आमच्या गुरुवर्य इसातकर काकांना माहीत जावं, तपश्चर्या सोपी आहे का होय? वारा पिऊन तपश्चर्या करावं लागते. ज्ञानोबरायनं वर्णन केलंय, शीत येडावे उष्ण पांघरावे वृष्टीच या असावे घरात. भर चैत्रमास उन्हाळ्यामध्ये त्या पहिल्या गाडीच्या धावा नाही का शेवटीत होते तर त्या गौऱ्यामध्ये, तशा गौऱ्याचा आहार करावा लागतंय, मधात बसून तपश्चर्या करावं लागते. आता मला सांगा, हे सोप्या गोष्टी आहेत का? चौकून जाळ करायचा आणि मधात बसायचं. आता आपल्याला पंखे आहेत म्हणून आपले हात हलनत नाही, तर ते पटांगणात बसलेले बघा ना, सगळ्याचे उपरणे चालू आहेत. ह्या गोष्टी सोप्या आहेत का? एवढं आपणाला गरमी सहन हे ऊन सहन होईन, तर त्या चैत्रमास उन्हाळ्यामध्ये आग्नी पेटवून त्याच्यात बसून तपश्चर्या करणं एवढे आहे का? त्याचं नाव आहे शीत येडावे आणि उष्ण पांघरावे. म्हणजे भर हिवाळ्यामध्ये गळ्या इतक्या पाण्यामध्ये जाऊन तपश्चर्या करावं लागते हिवाळ्यामध्ये पौष महिन्यात, आणि चैत्रमास उन्हाळ्यामध्ये अग्नीत बसून तपश्चर्या करावी वारा पिऊन. आता बऱ्याच कीर्तनकाराला, बऱ्याच टाळकऱ्याला एकादशी नाहीत. अहो तुम्ही भजन करता आणि एकादश कस काय नाही? नाही पहिल्या धरीत होतो महाराज, आता कसं उपाशी राहिले की चक्राची आल्यात फिरायचले, म्हणून मग आता काय करावं म्हणून शिने नाही इलाज आहे म्हणून भाकर खालो. आता एकादशीला आपणाला एक दिवस उपाशी राहणं होय ना, तर वारा पिऊन हजारो वर्ष तपश्चर्या होती का? म्हणून या कलियुगामध्ये सोपं साधन आपणाला सांगितलंय, टाळ दिंडी हाती
घेऊन
सोपे वर्मा
आम्हा सांगितले संती, आम्हा सांगितले संती, हाती घेवनी नाता, काळदिंडी हाती घेवनी नाता, काळदिंडी हाती घेवनी नाता, हाती घेवनी नाता.
सोपं असतंय पण उलट घेतल्यावर आठवत नाही. आणि हे किर्तन आहे आमच्या मारोतराव महाराजाचं.
वा.
आता तितका थोडाच आपणाला अभ्यास आहे, पण संघ राहून थोडं थोडं शिकलेले, नाही तर मारोतराव महाराजाला संपूर्ण गाथा उलटा पाठ होता. उगच कोणाचा आहे कसा टेंबा लागल हो? हे टेंबा लागत आहे पण लय बेगीन इजत आहे हो. आता बरेच कीर्तनकार गाजले गाजले, आता कोण्या मातीत गेले की वर्ष दोन वर्ष गाजत येत. आता या वर्षात ऐकण्यात यालय का आई माझी,
नाही
नाही तर काय दोन वर्ष उतू आलं, त्याच्या अगोदर उतू आलं होतं असो परामा क्या तू. अरे लोक झुकिण्याकरता काही मनानं काढलेलं गाजलं का नाही, ते वर्ष दोन वर्ष गाजत आहे. म्हणजे दिवा भडकला की इजल्याशिवाय राहत नाही. काय कोणी कोण कव्हा काय उतू येईल आणि काय गाजल आणि कोण कव्हा उचलून धरील, पण जे उचलून धरलंय ते सोडल्याशिवाय राहत नाही. आलं का ते? ते मी इथं आल्यावर तरी म्हणू लागलो कस काय येईन. जप तप अनुष्ठान व्यर्थ कासया करणे,
जप तप अनुष्ठान व्यर्थ कासया करणे.
तीर्थ व्रत राम कृष्ण वासुदेवा, ओम नमो भगवते राम कृष्ण वासुदेवा. आता एक झटका असतंयच त्याचा. आता आता या झटक्यातून थांबलं तर बरं झालं, आपलं टिकलं, नाही तर काय कर. हे हे फक्त बांबू धरा.